नमस्कार मित्रांनो, 21 जुलै 2024 रोजी गुरुपौर्णिमा आहे. गुरुचा आशीर्वाद आपल्यावर राहण्यासाठी यापैकी कोणताही एक उपाय करा. अशुभ गुरुमुळे व्यक्तीला मानसिक चिंता, आर्थिक नुकसान, आरोग्याशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुळशीला लाल चुनरी अर्पण करा. तसेच शृंगाराचे सामानही अर्पण करा. असे केल्याने देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहते. ज्यांना जीवनात खूप संघर्ष करावा लागतो, कोणतीही गोष्ट सहज मिळत नाही, अशा लोकांनी गुरुपौर्णिमेला लक्ष्मीनारायण मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे, नारळ अर्पण करावे. आपल्या आयुष्यात गुरुला विशेष महत्त्व आहे. प्रत्येकाने या दिवशी आपल्या गुरुचा आशीर्वाद घ्यावा व त्यांची पूजा करावी. उद्या गुरुपौर्णिमा आहे. या दिवशी गुरूंची केलेली सेवा विशेष फलदायी ठरते. या दिवशी केलेले उपाय आपल्या जीवनातील अडचणी दूर करते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपले श्रद्धास्थान असलेल्या गुरुचा कोणताही मंत्र जप करावा. सकाळी आंघोळीच्या पाण्यात केशर किंवा हळद टाकून आंघोळ करावी. याशिवाय कपाळावर रोज हळद किंवा केशराचा टिळा लावावा. या दिवशी भगवान विष्णूची कोणतीही सेवा करा. यामुळे आपल्या आर्थिक अडचणी दूर होतात.